मंडळी, Elphinstone College, Mumbai University, Grant Medical College, J J School of Arts, Student Literary and Scientific Society, Bombay Association, बापरे, या सगळ्या गोष्टी मागे एकच माणूस आहे हे पटतंय का? म्हणजे जगन्नाथ शंकर शेठनी अठराशे बावीसमध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि या संस्थेने हे वरील सर्व काम केले. आता जगन्नाथ शंकर शेठ कोण आहेत हा प्रश्न निदान मुंबईकरांना तरी पडणार नाही, कारण या सर्व गोष्टी मुंबईतच आहेत आणि त्यांच्या निर्मात्याचा मुंबईत पुतळा आहे, एका रस्त्याला त्यांचे नावही दिले आहे. आता मुंबईच्या बाहेरच्या लोकांसाठी त्यांचा परिचय. तर जगन्नाथ शंकर शेठ मुरकुटे, जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीन, मुरबाड येथील एका श्रीमंत प्रतिष्ठित महाराष्ट्रीय कुटुंबाचे सुपुत्र. त्यांच्या वडिलांनी हिराच्या हिऱ्याच्या व्याप व्यवसायात भरपूर संपत्ती कमवली होती. पण जगन्नाथ शंकर शेठ यांची आई लहानपणीच गेली व पुढे काही वर्षांनी वडिलांचेही निधन झाले. लहान वयात पोरके झालेले जगन्नाथ शंकर शेठ जबाबदारीने व्यवसाय सांभाळत होते आणि सोबत समाजासाठीही विहिरी, बँका, सम स्मशान, म्युझियम, बोटी, थिएटर्स सारख्या अनेक गोष्टी निर्माण करत होते आणि समाजाला उपकृत करत होते. नव्हे, समाज उपकृत होत होता. मुंबईतील पहिली रेल्वे उभारण्यासाठी त्यांनी मोठे आर्थिक सहाय्य केले होते. मुंबईचे वैभव निर्माण करताना सामाजिक अनिष्ट रूढींना रूढींना विरोध करत होते. बालविवाह, सतीची प्रथा त्यांनी यांना त्यांनी कडाडून विरोध केला. दलितांसाठी शिक्षणाच्या संधी उपलब्ध केल्या. मुलींसाठी शाळा सुरू केली. विधवा विवाहाचा प्रचार केला. इंग्रजी आणि संस्कृत भाषेच्या वाढीसाठी प्रयत्न केले. एक माणूस एवढ्या गोष्टी एका आयुष्यात करू शकतो? हो, हे दिव्य जगन्नाथ शंकरशेठनी करून दाखविले. आता आपल्याकडे टाटा सारखे उद्योगपतीही ही कामे करत आहेत. रतन टाटा आपल्या उत्पन्नापैकी पन्नास साठ टक्के उत्पन्न देशविधायक कामासाठी वापरत होते. पंतप्रधान मोदींनीही सत्तेवर आल्यापासून देशहिताची अनेक कामे केली. त्यामुळे जगाच्या नकाशावर भारत ताठ मानेने उभा आहे. मराठी माणसाला बिझनेस जमत नाही असे म्हणणाऱ्यांसमोर जगन्नाथ शंकर शेठ यांचे उत्तम उदाहरण आहे आणि त्यांच्या या सामाजिक कार्याने त्यांच्या व्यक्तिमत्वाला उत्तम उत्तुंग झळाळी प्राप्त झाली आहे. मुंबईकर त्यांचे सदैव ऋणी राहतील. दहा फेब्रुवारी हा त्यांच्या जन्मदिनी त्यांना विनम्र श्रद्धांजली.